आपण नेहमीच मोटिवेटेड राहावं यासाठी आपण स्वतःला जाणणं फार गरजेचं आहे की मी कोण आहे. स्वतःला विचारा, मी कोण आहे? कदाचित आतून प्रत्येकाचं हे उत्तर येतं की जेव्हा आपण आरशासमोर जातो आणि त्या आरशामध्ये जी प्रतिकृती आपल्याला दिसते ती प्रतिकृती म्हणजेच मी आहे. म्हणजेच हा जो दिसणारा देह आहे हे मी आहे. परंतु विचार करा, या देहासाठी आपण शब्द काय वापरतो? आज माझं अंग फार दुखतंय. माझं अंग हा शब्द वापरला ना. जसं हा ड्रेस माझा आहे तर याच्यासाठी मी शब्द काय वापरते? माझा ड्रेस. मी ड्रेस नाही. म्हणजे मी आणि ड्रेस दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तसंच हे शरीर, याच्यासाठी आपण शब्द वापरतो माझा हात, माझा पाय, माझं डोकं. म्हणजे हे शरीर माझं आहे पण मी शरीर नाही आहे.